शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी एक नवीन प्रॅक्टिस बऱ्याचशा शेतकऱ्यांनी चालू केलेली आहे. ते काय प्रॅक्टिस आहे ऊस शेतीमध्ये, तर जो काही चांगला आलेला ऊस आहे तर काय करतायत शेतकरी, एक चार चार काकऱ्या जी आहे, म्हणजे आता ही काकरी आहे, हे पलीकडच्या साईडला दाबायची, मध्ये दोन काकऱ्या राहणार आणि त्याच्या पलीकडे आणखीन एक काकरी जी आहे ती इकडच्या साईडने दाबायची. अशा पद्धतीने हे इकडच्या साईड असे चार काकऱ्या जे आहेत ते आतमध्ये दाबतायत. आणि जसं आता इथे एकदम पटांगण केलेलं आहे, मागे जर मामा थोडं इकडे असं या, अशा पद्धतीनं अखंड जे आहे ते इथून तिथून म्हणजे कडच दिसल अशा पद्धतीनं पटांगण जे आहे ते लोक करताय. मग ते दोन तीन गोष्टी हे करण्यासाठी किंवा मोकाट पाणी देत असतील तर पाण्याची सरी लांबवर गेली का नाही ते करण्यासाठी, रानडुकरं मध्ये बसले असतील तर वा मधून चलत असताना थोडंसं मातीचे खडे वगैरे टाकून किंवा आवाज करून ते पळून जाण्याच्या अनुषंगाने जे आहे ते ते किंवा किंवा रानडुकरांना लपन सुद्धा होऊ नये किंवा आलं तरी समजा एखाद्या शेतकऱ्याला दुसरीकडून हुकलून दिलं तर सरळ ती निघून जावं असं सुद्धा व्हावं, अशा पद्धतीनं सुद्धा त्याचा एक डोक्यामध्ये घेऊन लोकांनी शेतकऱ्यांनी जे आहे ते प्रयोग अशा पद्धतीने करत आहेत. तर हे कशा पद्धतीने केलंय आणि शेतकऱ्याचे काय ह्याच्यामध्ये अनुभव आहेत. आता हे जे काही इथं प्रयोग हे केला आहे, ह्यांनी काही हे नवीन नाही आहे, तर मागच्या 4-5 वर्षापासून हे सतत हा प्रयोग शेतकरी करत आहेत. तर त्यांच्याकडून त्यांचे अनुभव जे आहेत ते आपण जाणून घेऊ. मामा, तुमचं हे जे काही शेतमालक आहेत त्यांचं पूर्ण नाव सांगा. या अलीकडे इकडं.
रामभाऊ टाकळकर.
रामभाऊ टाकळकर.
हा.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव तुकाराम खोडवी.
बर, तुकारामजी खोडवे. तर आता ही जी काही तुम्ही ऊस 10,001 आहे, जवळपास 18 ते 20 कांडीवर ऊस आहे, बरोबर नाही?
हा. हो हो हो.
हा? तर हे जे काही तुम्ही ऊस पलीकडे दाबलाय, हे कशा पद्धतीने दाबलाय आणि किती काकऱ्या दाबला?
हा. हे चार काकऱ्यावर ऊस दाबलाय.
चार काकऱ्यावर.
चार काकऱ्यावर.
बर.
चार काकऱ्या ठेवून त्यांनी दाबलाय की ह्याच्यात डुकरायला न जाता यावा म्हणून त्यांनी असा दाबलेला आहे.
हा. बर, डुकर म्हणजे कुठून जाणार नाहीत ते?
हा. हे डुकर जरी आले तरी ह्या काकरीनच निघून जाणार, सरळ निघून जावे.
सरळ निघून जावे. ही एक विषय.
हा, राईट जाते, राईट जाते.
जातेत का पण तशी? नुकसान काही झालंय का डुकरामुळं?
नाही नाही, काहीच नाही, अजून नाही झालं. आता इथून पुढे अजून काय सांगता येईना.
अजून झालं ना. बर, पण ह्या मधल्या ह्याच्यामध्ये लपून बसतेत का चार काकऱ्यामध्ये दाबल्यामुळं?
हा, नाही नाही, ते उजेड आहे ना मध्ये, इकून उजेड आहे तिकून उजेड आहे, डुकर मध्ये थांबतच नाही.
ओके, ठीक आहे.
हा
बरं, आता विषय दुसरा, जसं आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की असं दाबल्यामुळं एखाद्या वेळेस मधल्या काकऱ्या हवा खेळती राहणार नाही आणि नुकसान होईल.
हा, नाही नाही, लुस्कान लुस्कान होत नाही.
तुमचा असं काही अनुभव आहे का, नुकसान झालंय किंवा ऊस ती मधला बारीक राहिलाय असं काही? खरं ही किती वर्षाने करायला ही प्रॅक्टिस तुम्ही?
हे कमी जास्त 2-4 वर्षानं चालू आहे आमच्याकडे.
2-4 वर्ष झालं सतत करतोय.
हो, 2-4 वर्ष झाले चालू आहे.
म्हणजे मधले ऊस असं दाबल्यामुळं हवा बंद राहून नुकसान झालंय किंवा मध्ये रोग वाढला असं काही झालं का?
हा, नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, रोगच नाही, नाही.
तसं काही झालेलं नाहीये. आता ह्याला करायला किती खर्च आला? आता किती एकर क्षेत्रावर तुम्ही केलं आणि किती जणांनी केलं आणि कसं केलं?
हा, हे
म्हणजे असं डायरेक्ट दाबलं का काट्या घेऊन दाबलं ती एक सांगा.
नाही नाही, काट्या घेऊन नाही, हातानं दाबलं या हा, हातानं दाबलं, काट्या घेऊन नाही.
नुसत्या हातानं दाबलं का? मग 1 एकर किंवा आता किती एकर क्षेत्रावर केलं हे तुम्ही?
हे कमी जास्त 3 एकर असेल बघा, तर ह्या हातानंच दाबलाय पूर्ण.
बरं, 3 एकराला किती माणसांनी किती दिवस लागले तुम्हाला?
4 दिवस हे चार माणसं एक वेळात काम केलं,
किती एकराचं?
3 एकरचं काम केलं.
4 माणसांनी 3 एकराचं काम एका इळ्यात केलेलं आहे सगळं.
हो, एकाच वेळात केलं.
दर 4 काकडीला हे अशा पद्धतीनं दाबलं, ही इकडून दाबला आणि पलीकडची काकरी इकडं दाबली.
हो हो. इकडे दाब. हो.
तर ह्याच्यात काही तोटे अजिबात नाही.
नाही, तोटा नाही, अजिबात नाही.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल, करावं का नाही करावं?
करावं असं एक माझी इच्छा आहे, करावं म्हणून ते.
ओके, तर शेतकरी बांधवांनो बघा, आता थोडंसं बाहेर चला तुम्ही, व्हिडिओ बंद न करता.
हो. <laughs>
दर 4 काकड्याला जे आहे ते ह्यांनी केलेलं आहे ते दाखवा. आता ह्या 4 काकड्या जसं की आपण इथं पाहतोय, ही एक काकरी ही अशी इथं दाबली, ही दुसरी मधात राहिली, पुन्हा ही तिसरी काकरी आणि ही चौथी काकरी जी आहे ती अशी इकडं मधात दाबली, ही एक. आता फार काही असं काही मध्ये हे झाल्यामुळं नुकसान होत आहे अजिबात नाहीये. आणि परत आता हे अखंड पूर्णपणे रिकामं रान आपल्याला दिसतंय, इथून तिथून सगळं पार कडचं दिसतंय आपल्याला. पाणी देण्यासाठी किंवा मध्ये काही बघण्यासाठी आपण हे करू शकतो.
हा हो, बघण्यासाठी बी जमते.
इवन ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा विषय की आपण मामा आता 265 सारख्या व्हरायटीमध्ये एखाद्या वेळेस कधी कधी तांबेरा येतो, तो थांबा, तर तांबेरा येतो, चालू राहू द्या, तर तांबेरा येतो.
हा, हात टाकायला सुद्धा चांगलं आहे.
मग अशा ठिकाणी आपल्याला फवारणी करायचं म्हटलं तर एक नोजल घेऊन उंच घेऊन जरी अशी घेत चाललं आणि फवारणी केली तरी सुद्धा ह्या तिकड्यापर्यंत जे आहे ते फवारणीचे तुषार हे जाऊ शकतात, आंतरप्रवाही कीटकनाशक आपण मारू शकतो.
हा हो, वर वर करून त्याने फवारता येते, फवारता येते. हा हो, फवारता येते. हा हो.
हा सुद्धा एक बेनिफिट जे आहे ते ह्या पद्धतीने आपण ऊस दाबण्याचा आपण घेऊ शकतो आणि निश्चित त्याचे फायदे सुद्धा जे आहे ते आपल्याला त्या पद्धतीनं मिळतात. कारण की आता ऊसामध्ये आता पायरीला एक आलाय आणि दुसरा जो आहे तो तांबेरा आलाय, तर त्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने हे जर आपण अशा पद्धतीनं जर केलं तर निश्चित त्याचे फायदे जे आहेत ते आपल्याला होणार आहेत आणि कमी खर्चामध्ये हे होत आहे.
हा.
ठीक आहे.